मी लय नाही ते ते भुताडग्यासारखा दिसला मला. काय
तूच.
तर नमस्कार मित्रांनो, थेट कोकणातून Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो पेवका. तो बघा इकडे येतात अंशुमन, विहान आणि आराध्य. तर चला तर मित्रांनो, पेवक सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपल्या येतात पाणी दाखवणार आहे किती आता इथे झोत पडतात आहे. होय, पूर्ण तो बुडका येतात. पुढे झोतावर जा ना, पुढे झोतावर जा. होय, पण पूर्ण बुडता. पुढे जास्त पाणी असतात झोतावर. इकडे इकडे कमी आहे पाणी या सारखा. तर आता मित्रांनो, इकडे दहीहंडी लावण्यात चालू आहे. इकडे बघा.
केला.
असो आनंद घ्यायचो असा तर फक्त जन्म कोकणातच हो का हो मित्रांनो, कारण मुंबईच्या ठिकाणी असं तुमका काय बघू पण भेटणार नाही.
थांब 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 ये. थांब, आधी स्टार्ट केलं.
इकडे बघा मित्रांनो, दहीहंडी लावणं चालू हा. सक्सेसफुल होता का बघूया पहिलं अटेम्प्ट. ए चढ अंशू, विहान चढ.
ए ए यथार्थाच्या रे, ओय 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 ओय. तर मित्रांनो, दहीहंडी लावणं चालू आहे या सगळ्या बघा. कांद्यावरती पाहिजे अंशू, दोघांच्या दोघां. तर मित्रांनो, पेवण तर आपला झालेला, आता चाललो आम्ही घरी. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
अरे मला ओळखलं, मी बापूस पण नाही. मग तेवढा मी बघितलं नाही, पण गेलेलो गेलेलो आमचं कसं सांग.
काय यांचे गजाली मी बाई, काय हा प्रकार.
मामाक मला किती भूता दिसली नाही ना.
किती दिसली?
आठ लाख फक्त दापले.
आणि मा अरे मी इले नाही, ते ते भुताडग्यासारखा दिसला मला काळा काळा.
फक्त दापले काय?
तूच भुताड की काळो.
काळा भू अरे काळा तूच भुताड गो, टाकल्या तूच भुताड गो.
अरे ह्या मोठा भुताड का, ह्या दोन नंबर.
आणि तू काय आठ नंबर.
मी नाही बघ भुताड.
गुवातलं पण नाही गुवात.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.